नमस्कार आणि welcome back. आपल्या किचनमध्ये आपलं रोजचं काम सोपं करण्यासाठी किंवा सोयीस्कर होण्यासाठी आपल्याला किचनमध्ये ऑर्गनायझेशन किंवा आपल्या किचनच्या वस्तूंची मांडणी त्यानुसार करावी लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही kitchen organisation tips किंवा आयडियाज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये काही वस्तू अशा असतात ज्या आपण कधीतरीच उपयोगी आणतो किंवा काही अशा नवीन वस्तू असतात ज्याचा सध्या उपयोग नसतो किंवा किचन रिलेटेड आपल्याला काही गिफ्ट्स आलेले असतात. तर या सगळ्या वस्तू आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या किचनमध्ये आणखीनही काही ज्या एक्स्ट्रा वस्तू असतात, जसे किचनमध्ये काही हुक्स पडलेले असतील किंवा एखादी एक्स्ट्रा बरणी किंवा आणखीन काही वस्तू असतील ना, तर या सगळ्याला आपण एकाच जागेवरती ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या किचनमध्ये एखादा कप्पा किंवा एखादा शेल्फ, एखादा कॅबिनेट आपल्याला नेमून द्यायचा आहे आणि त्या जागेवरतीच या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे. याने काय होईल की आपला जो रोजचा वापरायचा कॅबिनेट आहे तिथे रँडमली हे ठेवल्या जाणार नाही आणि तिकडे अशी अडचण झाल्यासारखे होणार नाही. त्याचबरोबर याचा कुठेही पसारा दिसणार नाही आणि ज्यावेळेस आपल्याला एखाद्या वस्तूची गरज असेल तेव्हा एकाच जागेवरती आपण त्याला शोधायला जाऊ आणि त्याच्यात वेळ आपला जाणार नाही आणि हे प्रॉपर ऑर्गनाइज्डही राहील. आपल्या किचनमध्ये जर एखादा कॅबिनेट ओपन असेल, म्हणजे तिथे कोणताही ड्रॉवर किंवा शेल्फ नसेल, तर तिथे मोठ्या वस्तू आपण आरामात ऑर्गनाईज करू शकतो. पण जर त्या जागेवरती आपल्याला छोट्या वस्तू ऑर्गनाईज करायच्या असतील तर तिथली जागा भरपूर वेस्ट जाते. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, अशा कॅबिनेट्समध्ये मोठ्या ट्रेसचा किंवा मोठ्या अशा बास्केटचा वापर करू शकतो. अशा प्रकारच्या बास्केटचा वापर करून आपली छोटी भांडी आपण ऑर्गनाईज करू शकतो, जेणेकरून ते आजूबाजूला पडणार नाही आणि याला आपण एक ड्रॉवर म्हणून यूज करू शकतो. आमच्या किचनच्या कॅबिनेटमध्ये हा कप्पा पूर्णपणे रिकामा होता. नंतर आम्ही याला असं पार्टिशन लावून घेतलेलं आहे आणि इथे असा बास्केटचा वापर केलेला आहे. आजकाल आपण सगळेच जण स्टीलच्या डब्यांचा वापर आपल्या किचनमध्ये करतो, पण काही प्लास्टिकचे डब्बेही आपण किचनमध्ये ठेवतो जे आपल्याला कधीतरी उपयोगी होतात. म्हणजे कुणाला काही पार्सल द्यायचं असेल किंवा इतर काही वस्तूसाठी आपल्याला या डब्यांचा वापर होतो. तर या प्लास्टिकच्या डब्यांचा वापर कधीतरीच होत असतो आणि स्टीलचे मात्र आपण रोज वापरतो. पण या सगळ्या डब्यांना जर आपण एकत्र ठेवलं तर आपल्याला जे रोजचे वापरातले डब्बे असतात ना, ते शोधण्यासाठी जरासा वेळ कंझ्युम होतो.
कारण सगळे डबे एकत्र ठेवल्यामुळे डब्यांची अडचण तर होतेच आणि हव्या त्या आकाराचा डब्बा त्या क्षणी आपल्याला भेटत नाही. तर त्यासाठी आपल्याला जे रोजचे वापरातले स्टीलचे डबे आहेत त्याला आपण सेपरेटली ठेवायचं आहे आणि आपले जे कधीतरी वापरात येणारे प्लास्टिकचे फूड पार्सलचे डबे सेपरेट ठेवायचे आहे. दोघांनाही त्याची त्याची एक डेडिकेटेड जागा द्यायची आहे, जेणेकरून आपला एखादा डब्बा शोधण्यामध्ये आपला वेळ जाणार नाही आणि डब्बेही प्रॉपर ऑर्गनाईज राहतील. त्याचबरोबर कुठेही कोणत्या कॅबिनेटमध्ये पसारा वाटणार नाही. आपलं किचन जर छोटं असेल आणि तुमचा फ्रीज तुम्ही किचनमध्ये जर ठेवत असाल तर फ्रीजची वरची जी जागा आहे त्याचाही तुम्ही ऑर्गनायझेशनसाठी उपयोग करू शकता. कदाचित ऑलरेडी तुम्ही फ्रीजवरती काही वस्तू ऑर्गनाईज करून ठेवत असाल, पण अशा प्रकारे जर फ्रीजच्या वरती जागा कमी भेटत असेल, म्हणजे एखादा वरती कॅबिनेटमध्ये येत असेल आणि जागा कमी असेल तर अशा प्रकारे छोट्या बास्केटचा तुम्ही वापर करू शकता. या बास्केटमध्ये तुम्ही काही फ्रूट्स ठेवू शकता किंवा आपले जे टी कप्स असतात त्याला ऑर्गनाईज करून ठेवू शकता किंवा आपल्या किचनमध्ये वापरल्या जाणारे छोटे छोटे मसाल्याच्या बरण्या ज्या असतात त्याला आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो, जेणेकरून फ्रीजची वरची जागा आपण प्रॉपर युटिलाइज करू शकू. आणि वरती एखादा जर कॅबिनेट असेल तर ते ओपन करण्यासाठी, त्याची उघडझाक करण्यासाठीही काही अडचण होणार नाही आणि आपल्या किचनमध्ये आपण ऑर्गनायझेशनसाठी थोडीफार जागा निर्माण करू. अशा प्रकारे ना आणखीनही छोट्या छोट्या बास्केटचा वापर करून फ्रीजवरची सगळी जागा आपण युटिलाइज करू शकतो. आता आपल्या किचनमध्ये जर आपण सगळ्या वस्तू ऑर्गनाईज करून ठेवल्या, पण आपल्या ज्या शॉपिंग बॅग आणि ज्या कॅरी बॅग असतात ना त्याच जर अशाच आपण ठेवून दिल्या, म्हणजे कुठेतरी कोंबून वगैरे ठेवल्या ना, तर आपलं किचन खूप अनऑर्गनाइज दिसतं. तर आपले जे शॉपिंग बॅग्स आहेत ते ठेवण्यासाठी आपल्याला प्रॉपर एखादी जागा करायचीच आहे. तुम्ही कुठेही एखादं बास्केट करू शकता किंवा फ्रीजच्या वरतीही तुम्ही बास्केट ठेवू शकता किंवा एखाद्या डब्यात तुम्ही ठेवू शकता किंवा अशा प्रकारे माझ्यासारखं फ्रीजच्या साईडला एखादी पिशवी हँग करून त्याच्यामध्ये सगळे शॉपिंग बॅग ऑर्गनाईज करून ठेवू शकता. त्याचबरोबर आपले ज्या कॅरी बॅग असतात त्याचाही खूप पसारा किचनमध्ये होतो, तर त्यालाही तुम्ही एखाद्या ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकता. अशा प्रकारचं DIY organiser तुम्ही बनवू शकता किंवा बास्केट किंवा एखाद्या डब्यामध्ये सगळ्या कॅरी बॅग्सला ठेवू शकता, जेणेकरून आपलं किचन ऑर्गनाइज्ड जर असेल तर या पिशव्यांमुळे ते अनऑर्गनाइज्ड दिसणार नाही.
आता आपल्यापैकी काहींना सवय असते की आपले जे किचनचे टॉवेल असतात त्या सगळ्या टॉवेल्सला एकत्र आपण बाहेर ठेवतो. पण जर अशा प्रकारे सगळे टॉवेल्स एकदम आपण बाहेर ठेवले तर रोज काम करत असताना काही वेळेस त्या टॉवेललाही हात लागला जातो, तेही थोडे खराब होतात किंवा जरी आपण ते टॉवेल वापरत नसेल तरीसुद्धा बाहेरूनही धूळ येतच असते. त्यामुळे सगळे टॉवेल्स आपण एकदम बाहेर न काढता आपल्याला किचनसाठी जेवढे रोज लागतात तेवढेच टॉवेल आपण बाहेर ठेवू शकतो आणि इतर सगळे टॉवेल्स एखाद्या कवर्ड डब्यामध्ये आपल्याला ऑर्गनाईज करून ठेवता येईल, जेणेकरून आपले सगळे टॉवेल व्यवस्थित राहतील, सगळे खराब होणार नाही आणि त्याच्यावरती धूळही बसणार नाही. आपल्या किचनमध्ये जर आपल्याला आणखीन ऑर्गनायझेशनसाठी जागा निर्माण करायची असेल तर आपले जे किचनचे कॅबिनेट्स असतात त्याच्या दरवाजांचाही आपण उपयोग करू शकतो. म्हणजे दरवाजांना अशा प्रकारे आपण हुक्स लावून घेऊ शकतो आणि त्याच्यावरती काहीही आपल्याला हँग करता येईल. आणि जर आपल्या किचन कॅबिनेटचा दरवाजा चांगला भक्कम असेल तर तिथे आपण रोज वापरातले आपले फ्राईंग पॅनसुद्धा हँग करून देऊ शकतो. बहुतेक जण आपल्या किचन सिंक खालचा जो कॅबिनेट असतो त्याचा वापर कचऱ्याचे डब्बे ठेवण्यासाठी करतात, पण जर आपला सिंक एरिया किंवा सिंकच्या खालची जी जागा आहे ती आपण क्लीन ठेवली ना, तीही जागा आपल्याला व्यवस्थित वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी उपयोग करता येईल. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे आमचे जे मोठे तेलाचे कॅन्स आहेत त्याला इथे मी किचन सिंकच्या खालच्या कॅबिनेटमध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आमच्या किचन सिंकच्या खालची जागा नेहमी क्लीन असते, त्यामुळे इथे मी वस्तू व्यवस्थित ऑर्गनाईज करू शकते आणि इथली जागा युटिलाइज करू शकते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित आपण भेटूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या.